मला तर एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे ब्याण्णव आणि पुढे दोन हजार दोन अशा तिन्ही कारसेवांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. वयाच्या अठराव्या वर्षापासून रामशिला पूजनाच्या निमित्ताने या चळवळीमध्ये मी जोडलो गेलो. त्यावेळी उपखंड, खंड आणि प्रखंड अशी विश्व हिंदू परिषदेची रचना होती. त्यातल्या एका खंडाचा मी प्रमुख होतो. त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचीही जबाबदारी होती. एकोणीसशे नव्वदची कारसेवा, वय असेल जेमतेम वीस वर्ष, रेल्वेनं आम्ही अलाहाबादला पोचलो. मुलं मुली अनेक सोबत होते, सगळे तरुण होते, अठरा एकोणीस वर्षाचे होते. त्या ठिकाणी पहिल्यांदाच अलाहाबादला गेलो होतो. काय करावं हे समजत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांना आनंद भवनमध्ये त्या ठिकाणी नेऊन बसवलं आणि नेमकं पुढे काय करायचं या संदर्भात माहिती आता आम्ही घेऊन येतो हे मी त्या ठिकाणी सांगितलं. अर्ध्या अलाहाबादमध्ये त्यावेळेस कर्फ्यू होता. आज तर आपण अलाहाबाद म्हणत नाही, आज त्याला आपण प्रयागराज म्हणतो. त्या प्रयागराजमध्ये त्यावेळी कर्फ्यू होता आणि त्या कर्फ्यूमध्ये आम्ही देवराव बाबांच्या आश्रमात गेलो. आम्हाला सांगण्यात आलं होतं की त्या ठिकाणी पुढे काय करायचं आहे हे आपल्याला सांगितलं जाईल. तिथे काही अधिकारी भेटले, त्यांनी सांगितलं पुढे जाण्याची कुठलीही व्यवस्था नाही, तुम्ही सत्याग्रह करा आणि अटक करून घ्या. आम्ही परत गेलो, सर्वांना सांगितलं की आता आपल्याला संध्याकाळी सत्याग्रह करायचा आहे आणि अटक करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी जेल संपले होते, अनेक महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या जागी जेल तयार केले होते. अशातल्या एका जेलमध्ये आता आपल्याला जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत राहायचं आहे. आणि मग त्या ठिकाणी मी सांगितलं की मी सत्याग्रह करणार नाही, काहीही झालं तरी मला ayodhyaला जायचं आहे, त्यामुळे मिळेल त्या साधनाने मी ayodhyaला जाईन. माझ्यासोबत ज्यांना यायचं असेल त्यांनी माझ्यासोबत यावं, इतरांनी रोज संध्याकाळी जो सत्याग्रह होतो त्यात सत्याग्रह करावा. आणि एकूण आठ लोक आम्ही त्यातनं बाहेर पडलो आणि ठरवलं की आपल्याला ayodhyaला जायचंच आहे. आता राहायचं कुठे? मग संगमानजीकच्या एका सीताराम मंदिरामध्ये त्या ठिकाणी गेलो. तिथल्या मंदिराच्या गुरुदेवांना सांगितलं आम्ही कारसेवक आहोत, राहण्याची व्यवस्था नाही आहे. आम्हाला सांगण्यात आलं आहे की पाच सहा दिवसांनी शंकराचार्यजी हे पायी पायी प्रयागराजवरनं ayodhyaला जाणार आहे, आम्ही त्यांच्यासोबत जायचा निर्णय केलेला आहे, तोपर्यंत आम्हाला राहण्याची व्यवस्था आपण द्या. त्यांनी लगेच आम्हाला व्यवस्था दिली. दररोज संतांचे आशीर्वचन आणि मार्गदर्शन मिळायचे. मंदिरातले महाराज रोज दाल खिचडी बनवायचे, ती आम्हाला खायला मिळायची. दोन वेळचं भोजन द्यायचे, नाश्ता द्यायचे. आम्हाला त्या ठिकाणी मंदिराच्या गच्चीवर झोपण्याची व्यवस्था केली. फार काही पांघरुणं घेऊन गेलो नव्हतो. एक आणि दोन डिग्रीची थंडी, अतिशय कुडकुडायचो.
अंग आखडून जायचं. सकाळी आंघोळीकरता संगमावर जावं लागायचं, तिथे थंड पाणी असायचं. शेवटी ते जे पुजारी होते त्यांना सांगितलं, जेवढी थंडी आम्ही सहन करू शकत नाही. मग त्यांनी आतमध्ये एक छोटीशी जागा आम्हाला दिली, दाटीवाटीने त्या ठिकाणी आम्ही झोपायचो. आणि असे एक पाच सहा दिवस आम्ही त्या ठिकाणी काढले. आणि त्यानंतर मात्र तो दिवस उजाडला की ज्या दिवशी माननीय शंकराचार्यांच्या सोबत खूप मोठ्या प्रमाणात लोक पायी निघाले. उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांनी कडेकोट बंदोबस्त लावला होता. पलीकडे जाण्याची व्यवस्था नव्हती. शंकराचार्यांसोबत सगळे लोक नारे देत त्या ठिकाणी निघाले. अनेक किलोमीटर आम्ही पायी पायी गेलो. तीस चाळीस किलोमीटर गेल्यानंतर त्या ठिकाणी एका पुलावर सगळा हा मोर्चा येऊ दिला. दोन्हीकडनं अडवलं, लाठीचार्ज सुरू केला, गोळीबार सुरू केला आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दंगा सदृश परिस्थिती तयार झाली. लोक एकमेकाच्या अंगावर जात होते, काही लोक उड्या घेत होते, काही लोक रस्ता शोधण्याचा प्रयत्न करत होते. असं तासभर त्या ठिकाणी हा लाठीचार्ज आणि हवेतलं फायरिंग हे आम्ही त्या ठिकाणी अनुभवलं. आणि त्यानंतर सगळ्यांना शांत करून आणि मग गाड्यांमध्ये बसवलं आणि थेट त्या गाड्या रात्रभर प्रवास करून आम्हाला नेलं ते बदायूं जेलमध्ये. सेंट्रल जेल बदायूत आमची रवानगी झाली. सकाळी ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पोचलो आणि जेलमध्ये गेलो त्यावेळेस अनेक कारसेवक त्या ठिकाणी आम्हाला मिळाले, काही ओळखीचे, काही अनोळखी. मला लक्षात आहे, आताचे केंद्रीय मंत्री संतोष गंगवारजी हे देखील आमच्यासोबत त्यावेळी कारागृहात होते. थोडं थोडके नाही, चौदा पंधरा दिवस या कारागृहामध्ये आम्ही होतो. मला आठवतं, उत्तर प्रदेशातील एक नेते आचूबाबू हे आमच्यासोबत कारागृहात होते. अतिशय प्रभावी भाषण ते करायचे. दुपारच्या सत्रात आम्ही वेगवेगळ्या बराकमध्ये जाऊन भाषण करायचो, जनजागृती करायचो. एक प्रचंड मोठा त्या ठिकाणी उत्साह आमच्यामध्ये होता. आणि त्या संपूर्ण बदायूमध्ये त्या काळात कर्फ्यू होता, पण ज्या दिवशी कर्फ्यू नसायचा त्या दिवशी बाहेरून लोक इतक्या मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ पाठवायचे, विविध वस्तू पाठवायचे, प्रचंड काळजी घ्यायचे. कर्फ्यू असताना मात्र जेलचंच जेवण आम्हाला जेवावं लागायचं, पण ते कैदी देखील जेवण बनवताना आमच्याकरता जे काही जेवण आहे ते योग्य बनेल. खरं म्हणजे दोन भाकऱ्या आणि आलूची भाजी त्या ठिकाणी मिळायची, पण तीही योग्य प्रकारे कशी बनवता येईल हे कैदी देखील त्या ठिकाणी बघायचे, कारण ते कैदी सांगायचे की आम्ही कारसेवकांकरता या ठिकाणी स्वयंपाक करतोय आणि म्हणून आम्हाला चांगलंच काहीतरी करायचं आहे. अशा प्रकारची त्या ठिकाणी त्या कैद्यांच्या मनामध्ये देखील भावना होती. एवढंच नव्हे तर एक वेळ प्रचंड तणावाची स्थिती ही त्या ठिकाणी तयार झाली. मोठ्या प्रमाणात काही भांडणं त्या ठिकाणी आतमध्ये झाले आणि जेलच्या आतमध्ये लाठीचार्ज होईल अशी अवस्था आली. त्यावेळी त्या जेलरने भूमिका घेतली की मी होऊ देणार नाही, कारण त्या जेलरचे दोन्ही मुलं कारसेवक म्हणून कारसेवेला गेले होते. त्यामुळे एक प्रकारे सर्वच लोक हे त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जुडलेले होते.
अनेक दिवसानंतर त्या ठिकाणनं सुटका झाली आणि सुटका झाल्यावर मी नागपूरला माझ्या घरी गेलो. खरं म्हणजे त्या काळात कुठली साधनं नव्हती, घरी मी कुठे आहे कोणाला माहिती नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये एक पोस्टकार्ड हे मी पाठवलं होतं, पण ते पोस्टकार्डही मी नागपूरला पोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी मिळालं. त्यामुळे घरात मी पोचतपर्यंत एक वेगळी परिस्थिती ही खरं म्हणजे त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यावेळी ayodhyaला पोचता आलं नाही, बदायूं जेलमध्ये राहावं लागलं, ती खंत होती. पण ही खंत फार काळ मनामध्ये राहिली नाही. दोनच वर्षांनी पुन्हा संधी आली. एकोणीसशे ब्याण्णव साली आम्ही लवकर ayodhyaला त्या ठिकाणी पोचलो आणि आठ ते दहा दिवस ayodhyaमध्ये मुक्काम करता आला. ayodhyaची परिक्रमा, मंदिर वही बनाएंगेचे नारे आणि त्यावेळेचा एक महत्त्वाचा नारा मला आजही आठवतं की पोलिसांचं इतकं सहकार्य होतं आणि तिथली रिझर्व्ह पोलीस ज्याला पी एस सी म्हणतात त्यावेळेचा नारा होता कौन करे मंदिर निर्माण, पोलीस पी एस सी और जवान. आणि त्यांचं देखील एक मोठं सहकार्य त्या काळामध्ये एक त्यांच्या मनातला कारसेवकांबद्दलचा आदर पाहायला मिळायचा आणि समाज इतकी सेवा करायचा. कारसेवक म्हटल्यानंतर लोक खायला द्यायचे, प्यायला द्यायचे, लोक इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सेवा करायचे. एक अतिशय अनोखा असा काळ तो आपण बघितला. आणि पाहता पाहता सहा डिसेंबर उजाडला, कारसेवक घुमटावर चढले, पहिला घुमट ध्वस्त झाला, दुसरा घुमट ध्वस्त झाला, पण तिसरा घुमट हा त्या ठिकाणी तुटत नव्हता. संध्याकाळपर्यंत प्रयत्न सुरू होते आणि तशातच संध्याकाळी तो घुमट देखील खाली आला आणि त्यावेळेचा जो उत्साह होता, अनेक वर्षाचं पराजयाचं प्रतीक कशा प्रकारे त्या ठिकाणी जमीनदोस्त झालं हे पाहताना जे समाधान होतं, जी देशभक्तीची भावना होती, प्रभू श्रीराम प्रत्येकाच्या हृदयामध्ये जी ऊर्जा देत होते, मला असं वाटतं की तो जो क्षण होता तो क्षण पुन्हा कधी जगता येईल असं वाटत नाही. असा क्षण हा आमच्या हृदयामध्ये आम्ही सगळ्यांनी साठवून ठेवला आहे. देशभरामध्ये एक प्रचंड मोठा आनंदोत्सव या माध्यमातून साजरा केला गेला. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या मनात एक शंका होती, एक उत्कंठा होती, मंदिर तयार होईल की नाही, आपल्या आयुष्यात हे मंदिर आपल्याला पाहता येईल की नाही. खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला मंदिर तयार झालंच होतं, पण ते छोटंसं मंदिर होतं. त्यातलेही प्रभू श्रीराम हे कुठल्या तरी अटकेत होते. पूर्णपणे मोकळं आणि भव्य ram mandir झालं पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा होती आणि त्यासाठी महत्त्वाचा ठरला तो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. या निकालाने भव्य ram mandir निर्माणाची दारं खुली केली. संत आणि समाजाच्या शतकानुशतके जुन्या लढ्याला आता कायदेशीर अधिष्ठान प्राप्त झालं.
हे आंदोलन राष्ट्रीय अस्मितेचे होते, म्हणून ram mandir हे राष्ट्र मंदिर आहे. या राष्ट्रीय अस्मितेच्या लढ्यातून हिंदू संघटन शक्ती निर्माण झाली. साधारणतः आंदोलनाचा परिणाम लक्षात राहत असतो, पण आंदोलनाचा मूळ गाभा विस्मरणात जातो. संघटन शक्ती मजबूत करणे हा या आंदोलनाचा हेतू कधी नव्हता. तो या आंदोलनाच्या झालेल्या अनेक परिणामांपैकी एक होता. पण मूळ होते ते पारतंत्र्याचे प्रतीक स्वीकारायचे की नाकारायचे, आणि म्हणूनच या आंदोलनातील भाव अधिक जवळून पाहायला पाहिजे असे मला तरी वाटते. भारतीय जनता पार्टी या आंदोलनात सहभागी झालेली एक प्रमुख संघटना असली तरी तो भारतीय जनता पक्षाचा राजकीय अजेंडा नव्हता. ram mandir हा खरे तर देशाचा अजेंडा होता, तो संपूर्ण देशवासियांचा संकल्प होता आणि त्या संकल्पाची पूर्तता आज झाली आहे. संपूर्ण देश या आंदोलनात सामील झाल्याने निश्चितपणे ते राष्ट्र मंदिरच असणार आहे. पाचशे वर्षाच्या गुलामीची ओळख पुसल्याने ते स्वातंत्र्य मंदिर सुद्धा असणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जीवन दर्शनाने कितीतरी आयुष्यांना प्रेरणा दिली. भारताचा असा एकही प्रदेश नाही जिथे रामकथा श्रवण केली जात नाही. भगवान राम हे परिवर्तनाचे प्रतीक आहे, ते समतेचे प्रतीक आहे. मानवजनांचा उद्धारक हे भगवान राम आहेत, दुष्टांचा संहारक तेच आहेत, आपल्या सर्वांचा आदर्श तेच आहेत. आणि या साऱ्या अर्थानं प्रभू श्रीराम हे राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक आहेत. राम स्वतःमध्येच एक धर्म आहे आणि या धर्माचे आपण सारे पाईक आहोत. जेव्हा सर्वोच्च न्यायालय सांगते हिंदू एक जीवन पद्धती आहे, तेव्हा त्याच जीवन पद्धतीचे आदर्श भगवान श्रीराम आहेत. आणि ही जीवन पद्धती राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक जर पारतंत्र्याची खूण म्हणून ओळखले जात असेल तर ते या समाजाला कधी मान्य नव्हते, भविष्यातही मान्य असणार नाही. म्हणूनच ram mandir हे राष्ट्र मंदिर तर आहेच, ते स्वातंत्र्याचेही भव्य मंदिर म्हणून शतकानुशतके ओळखलं जाईल. परिवर्तनाचेही दैवत हे प्रभू श्रीरामच असतील. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.